श्री गणेशाय नमः. आलात सर्व? ईशानी, तू पण आलीस काय? ऋषी काय म्हणतो? तू घेऊन आलास? बर बर, ठीक आहे, बसा, सर्वजण बसा. आज तुम्हाला एक भिकारी व एक शेटजी याची गोष्ट सांगणार आहे. एक भिकारी होता, तो दररोज रेल्वेच्या डब्यात जाऊन भीक मागायचा. मग कोणी त्याला 4 आणे द्यायचे, 8 आणे द्यायचे, कोणी रुपये द्यायचं, कोणी 2 रुपये द्यायचे. असा त्याचा क्रम चालू होता. भीक काही जास्त मिळायची नाही. थोडी बहुत जेवढी काही भीक मिळेल त्यात तो गुजराण करायचा. असा त्याचा भीक मागण्याचा दररोजचा कार्यक्रम असायचा. एके दिवशी तो रेल्वेच्या डब्यात भीक मागत असताना त्याला एक व्यक्ती दिसली. ती व्यक्ती सूट बूट आणि कोट घालून असलेली अशी दिसली. त्या भिकाऱ्याला वाटलं ही मोठी व्यक्ती आहे, कोणी शेठ आहेत, कोणी सावकार आहेत बहुतेक, आपण त्यांच्याकडे भीक मागावी म्हणजे ते आपणाला जास्त भीक देतील. मग तो भिकारी त्या शेटजीकडे च्या जवळ गेला आणि म्हणाला, पहिला प्रथम नमस्कार केला, प्रणाम केला आणि म्हणाला, शेटजी, मी भिकारी आहे, मला काहीतरी भीक द्या. मग तो शेटजी, त्या शेटजीने त्या भिकाऱ्याकडे पाहिलं आणि शेटजी म्हणाले, हे बघ म्हणे, मी व्यापारी आहे, धंदा करणार आहे आणि आमच्या व्यापार करण्याचे नियम आहेत, धंद्याचे काही नियम असतात. त्या नियमाप्रमाणे मी काही घेतल्याशिवाय कोणाला काही देत नाही. हा नियम असतो व्यापारामध्ये, लेनदेन म्हणतात त्याला, घ्यायचं आणि द्यायचं. मी काही घेतल्याशिवाय काही देत नाही. तुला जर भीक पाहिजे असेल तर तू मला काहीतरी दे. भिकारी म्हणला, शेठजी, माझी काय थट्टा करता हो तुम्ही? मी आहे भिकारी, माझ्याकडे काय आहे, मी काय देऊ तुम्हाला? हे बघ म्हणे, तू कसाही असलास, कितीही गरीब असलास, भिकारी असलास, पर माझ्या वसुलाप्रमाणे, आमच्या नियमाप्रमाणे, आमच्या व्यापारी नियमाप्रमाणे काही घेतल्याशिवाय आम्ही कुणाला काही देत नाही. तू जर मला काही देत असशील तर मी तुला भीक देतो.
भिकाऱ्याकडे काही नव्हतं, तो गप बसला. मग भिकाऱ्याचं स्टेशन आलं, तो रेल्वेच्या डब्यातून उतरला. त्याच्या डोक्यामध्ये हाच विचार चालू होता, शेटजी काय म्हणाले, तू मला काही देत असशील तर मी तुला भीक देतो. असं का शेटजी का म्हणाले, असा विचार करत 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 तो रेल्वे स्टेशनच्या बाहेर आला. आपण काय द्यावं, आपल्याकडे काय आहे, पैसा तर जास्त नाही आहे, मग आपण काय द्यावं, असा सारखा त्याच्यामध्ये मनामध्ये विचार चालू झाला. मग रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर त्याला बाहेर एक चाफ्याच्या फुलाचं झाड दिसलं. चाफ्याच्या फुलाला चांगली फुलं लागली होती, सुगंधित होती. त्याच्या मनात विचार आला. तो घरी गेला, रात्री झोपला. नंतर सकाळी उठून परत भीक मागण्यासाठी रेल्वे स्टेशनला आला. त्याने काय केलं, चाफ्याचे फुलं काही गोळा केले. चाफ्याच्या फुलाला फार सुगंध होता. त्याने पिशवीत घेतले आणि तो भीक मागण्यासाठी परत रेल्वे स्टेशनवरती आला आणि रेल्वेच्या डब्यात भीक मागू लागला. मग त्या दिवशी त्याने काय केलं, जो कोण त्याला भीक देत असे त्याला तो एक फूल देत असे. फूल, चाफ्याचं फूल फार सुगंध होता. सर्वांना आश्चर्य वाटलं की हा आज काहीतरी देतो आहे. आपण दररोज त्याला 4 आणे 8 आणे देत होतो, तो काही देत नव्हता, आपण आज तो फूल देत आहे. मग असंच बरेच दिवस चाललं. लोकांना पण थोडं आश्चर्य वाटलं, लोक पण खुश झाले आणि जास्त भीक देऊ लागले. त्याची मिळकत वाढली, त्याच्या डब्यामध्ये पैसे जास्त येऊ लागले, भीक जास्त मिळू लागली. त्याला फार आनंद झाला. असं होत होत बरेच दिवस गेले. मग एके दिवशी ते शेटजी परत भेटले. मग त्या भिकाऱ्याने नमस्कार केला, प्रणाम केला, शेटजी शेटजी मला भीक द्या. मग त्या शेटजींनी भिकाऱ्याकडे पाहिलं, ओळखलं त्यांनी की हा भिकारी अगोदर भेटला होता. ते शेटजी काय म्हणाले, परत म्हणाले, देतो भीक म्हणे तू, परंतु तू मला काहीतरी दे. मग भिकाऱ्याने पिशवीतील एक चाफ्याचं फूल काढलं आणि शेटजीला दिलं. शेटजीला आनंद वाटला, अरे आज काहीतरी मला मिळालं म्हणून. मग शेटजींनी काय केलं, 10 रुपये दिले, 10 रुपये भिक्षा दिली. लोक 4 आणे देत होते, 8 आणे देत होते, कोणी रुपया, जास्तीत जास्त कोणी 2 रुपये द्यायचे, पण शेटजीने आज 10 रुपये दिले. भिकाऱ्याला आनंद वाटला.
मग असे बरेच दिवस गेले. मग तिच्या अगोदर काय झालं, शेटजीला फार आनंद झाला होता की शेटजीला भिकाऱ्याने फूल दिलं होतं आणि शेटजीने 10 रुपये दिले होते. मग शेटजी काय म्हणाले त्या भिकाऱ्याला, बघ म्हणे, तू मला फूल दिलास, मी तुला रुपये दिले. आमचा धंदा कसा आहे, व्यापार कसा आहे, आम्ही काही घेतो आणि मग माल देतो. तशाच प्रकारे तू मला फूल दिलास, मी तुला पैसे दिले, भीक दिली. आपल्या दोघाचाही धंदा सारखाच आहे. तुझा हा भिकेचा धंदा आहे आणि आमचा व्यापाराचा धंदा आहे, परंतु धंद्याच्या बाबतीमध्ये आपण एका पातळीवरती आलो. शेटजी काय म्हणाले की धंद्याच्या नियमाप्रमाणे लेनदेन झाली आणि तुझा धंदा आणि माझा धंदा सारखाच आहे, लेनदेनचा आहे. तू फूल देतोस आणि भिक्षा घेतोस, आम्ही पैसे घेतो आणि माल देतो. म्हणजे तुझा धंदा आणि माझा धंदा एका पातळीवरती आला. मग भिकाऱ्याचं स्टेशन आलं, भिकारी उतरला. त्याच्या मनामध्ये एकच विचार, शेटजी काय म्हणाले, तुझा धंदा आणि माझा धंदा एका पातळीवरचा आहे, लेनदेनचा आहे. तू फूल देतोस आणि भिक्षा घेतोस, आम्ही पैसे घेतो आणि माल देतो. हाच डोक्यात विचार त्या भिकाऱ्याचा येत होता असे. मग त्यांनी काही ठरवलं आणि काही उद्योगधंदे चालू केले. काही वर्षानंतर तो काही धंद्यासाठी, आपल्या धंद्यासाठी रेल्वेने प्रवास करत होता. त्यावेळेस शेटजी तिथं भेटले. मग तो भिकारी आता मोठा व्यापारी झाला होता. मग त्याने शेटजीला नमस्कार केला, प्रणाम केला. नमस्कार शेटजी, ओळखलात का मला? शेटजीने पाहिलं, एक सूट बुटातला कोट घातलेला माझ्यासारखाच एक जण मला नमस्कार करतोय. त्या भिकाऱ्याने काय केलं होतं, तो आता व्यापारी झाला होता. सूट बूट कोट घालून तो व्यापारासाठी दुसऱ्या गावी चालला होता. मग शेटजीला काही ओळखता आलं नाही. शेटजी म्हणाले, मी ओळखलं नाही तुम्हाला. मग भिकारी म्हणाला, शेटजी, मी आठवतं का, काही वर्षापूर्वी मी तुमच्याकडे भीक मागितली होती आणि तुम्ही काय म्हणालात, मी काही घेतल्याशिवाय देत नाही. आठवतं का तुम्हाला? शेटजीला आठवलं, बरोबर आहे म्हणे, काही वर्षापूर्वी तू मला भेटला होतास. मग शेटजी, हे तुमचं वाक्य माझ्या सतत मनात राहायचं. मी विचार केला, काही घेतल्याशिवाय द्यायचं नाही, काही घेतल्याशिवाय दिलं जात नाही, काही मला दे मी तुला देतो, भीक देतो, असं तुम्ही जे म्हणालात त्यावरती मी फार विचार केला. नंतर मी सुरुवात केली की स्टेशनच्या बाहेर एक चाफ्याचं झाड होतं, ते चाफ्याचं फुलं मी गोळा करायचे. आणि मग नंतर मग एक वेळेस तुम्ही भेटलात, मी तुम्हाला चाफ्याचं फूल दिलं, तुम्ही मला दक्षिणे भीक म्हणून 10 रुपये दिला. हो हो, आठवतं म्हणे. आणि त्यावेळेस एक फार महत्त्वाची गोष्ट मला सांगून गेलात की आपण दोघंही धंद्याच्या बाबतीमध्ये एकाच पातळीवरती आहोत, एकाच लेवलमध्ये आहोत. ही गोष्ट ही मोलाची शिकवणूक होती माझ्यासाठी. तुम्ही मला फार मोठा शिकवण दिलात. आणि मुख्य म्हणजे काय, लेनदेन. फक्त घ्यायचंच नाही, द्यायला पण शिकायला पाहिजे. ही जी मला जी शिकवण दिलात तेव्हापासून मी विचार करू लागलो आणि मी फुलाचा व्यापार करू लागलो. फुलाचा व्यापार करत करत असताना मोठा व्यापारी झालो आणि धंद्याच्या कामासाठी आता मी दुसऱ्या गावी जात आहे. अशा प्रकारचं हे बोलणं भिकारी अगोदरचा आणि आताचा पण आताचा शेटजी झाला होता. त्या दोन शेटजीमध्ये संवाद चालू झाला. नंतर मग इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या. या कहाणीचं तात्पर्य काय? या कहाणीचं एवढंच तात्पर्य आहे की जो सारखा घेत राहतो, दुसऱ्याकडून घेत राहतो आणि दुसऱ्याला काही देत नाही, तो भिकारी असतो. म्हणजे काय बघा, सर्व सर्व गोष्टी मलाच मिळाव्यात, मलाच मिळाव्यात अशी ज्यावेळेस वृत्ती असते तर तो भिकारी असतो. आणि जेव्हा आपली वस्तू पण दुसऱ्याला देतो, लेनदेन करतो, म्हणजे काय, आपल्या भाषेत, इंग्रजी भाषेत सांगायचं झालं तर shareit, म्हणजे आपल्या जवळची वस्तू दुसऱ्याला द्यायची, दुसऱ्याने त्याच्याजवळ असलेली वस्तू आपल्याला द्यायची. अशी जे shareit म्हणजे शेअर करणे ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि याच्यानं काय होतं, प्रगती होते.
दुसऱ्याला मदत होते, आपल्याला पण मदत होते. आपण दुसऱ्याला देतो, दुसऱ्याला मदत होते. मग निसर्ग काय करतो की कित्येक पटीने आपल्याला वापस देतो. तर shareit ही जी भावना आहे ती फार महत्त्वाची आहे. प्रत्येकाने शेअर करायला पाहिजे, आपली वस्तू दुसऱ्याला द्यायला पाहिजे, दुसऱ्याने त्याची वस्तू आपल्याला द्यायला पाहिजे. मग शेअर करण्यासाठी काय पाहिजे? आपल्याजवळ ती वस्तू पाहिजे. मुलांनो ऐका, फार महत्त्वाची गोष्ट आहे. जर मला काही दुसऱ्याला द्यायचं असेल तर ती वस्तू माझ्याजवळ असायला पाहिजे. मला जर दुसऱ्याला मदत करायची असेल पैशाची, धनाची, तर धन माझ्याजवळ असायला पाहिजे. म्हणजे माझ्याजवळ धन, मी धन पैसा कमवायला पाहिजे, पैसा साठवायला पाहिजे, तेव्हाच मी पैशाची मदत दुसऱ्याला करू शकतो. माझ्याजवळ ज्ञान आहे, ज्ञान असेल तरच मी दुसऱ्याला ज्ञान देऊ शकतो. म्हणून प्रत्येकाने दोन गोष्टी करायला पाहिजे, दोन किंवा तीन म्हणा मुख्य. पैसा कमवायला पाहिजे, ज्ञान कमवायला पाहिजे आणि लेनदेन करायला पाहिजे. एकूण एकाला मदत करायला पाहिजे. आपण निसर्गाला दिलो तर निसर्ग आपल्याला भरपूर देईल. आपण जे पेरतो तेच उगवतं असं म्हणतात. तशा प्रकारे आपण ही जी भावना ठेवली की shareit ची, दुसऱ्याला देणे, दुसऱ्याला मदत करणे, दुसऱ्याच्या अडीअडचणीला येऊन धावणे, तर ही फार मोलाची गोष्ट आहे. याच्याने निसर्ग आपल्याला कित्येक पटीने मदत करतो, आपला उत्कर्ष होतो. हे मुलांना लक्षात ठेवा. कोणतीही गोष्ट मलाच पाहिजे मलाच पाहिजे असा हट्ट धरू नये. आपली वस्तू पण दुसऱ्याला द्यावी, दुसऱ्याने त्याच्याजवळ असलेली वस्तू आपल्याला द्यावी. Shareit हा जो मंत्र आहे तो सर्वांनी आपल्या लक्षात ठेवावा. आता हे सत्र इथेच थांबवतो. श्रीराम जय राम जय जय राम.